Audio Jungle.
सर्व धर्म समभाव यातून तुम्ही सगळे बाहेर पडा. सर्व धर्म समभाव हे आपल्या हिताचं नाही आहे, ते सगळ्यांसाठी सारखं पाहिजे, फक्त ते हिंदूंच्यासाठी असणं योग्य नाही. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळे पुढे जाऊ. आपल्या उमदीचं नारायणपूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र आम्ही 2 दिवसामध्ये देतोय. आपल्या जिल्ह्यातल्या जेवढ्या या अफजल खानाच्या खुणा आहेत, औरंगजेबाच्या खुणा आहेत, निजामशाही असेल, आदिलशाही असेल, त्या सगळ्या खुणा मिटवण्याची जबाबदारी ही आपल्या नवीन पिढीची आहे, है की नाही? जेवढी तुम्हाला नावं अशी वाटतायत त्या गावातल्या लोकांना विचारा पूर्वीचं नाव काय होतं, नसेल तर तुम्हाला आताचं नाव काय द्यायचं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना असा महाराष्ट्रातला सगळ्या ज्या औरंग्याच्या असेल, अफजल खानाच्या असेल, शाहिस्ते खानाच्या असतील किंवा पूर्वीपासून जे आलेत गोरी असेल किंवा तुगलक असतील, लोधी असतील, हुमायून बाबर असेल, संस्थापक मोगलशाहीचा बाबर असेल, तिथून आतापर्यंतचे निजाम असतील, यांच्या ज्या काही खुणा असतील या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नावं दिलेली असतील, ती सगळी महाराष्ट्रातली नावं बदलण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदयांची आम्ही 2-3 दिवसामध्ये भेट घेणार. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय त्या सगळ्या खुणा पुसून टाकणार, इतकी क्षमता त्यांच्यामध्ये आहे, इतकी ताकद त्यांच्यामध्ये आहे. नाशिकला प्रकरण घडलं, लगेच घरं पाडून टाकली. नागपूरला प्रकरण घडलं, लगेच घरं पाडून टाकली. हे आता पाकिस्तान जिंदाबाद म्हणतायत, त्यांची पहिले घरं पाडली पाहिजेत, बेघर केले पाहिजे, त्यांना रस्त्यावरती राहिलं पाहिजे. भोसडीच्या खाता इथं, राहता इथं, आणि पाकिस्तान क्रिकेटमध्ये जिंकला, चौकात येऊन फटाकड्या उडवता. तुमच्या ढोंगणात फटाकड्या उडवल्या पाहिजे इथून पुढच्या काळामध्ये. पाकिस्तान हारला, बाप मेल्यागत रडत बसताय, टेव्या फोडताय, हा तिथं पोरांची रॅली निघाली त्याच्यावरती दगड टाकताय, पोलिसांच्या वरती दगड टाकताय. या बाबतीमध्ये कुणी खपवून घ्यायचं नाही. मग 8-15 दिवस महिना जेलमध्ये राहायचं लागत राहिलं तर चालेल, परंतु आता इथून पुढचं साम-दाम-दंड, हिंदुत्वाकडे जर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर आपण त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका ठेवायची, ही माझी भूमिका आहे. मला आता काय काय लोक म्हणतात तुम्हाला परत निवडून द्या. अरे गेलं राजकारण खड्ड्यात. ज्या राजकारणामुळं लोकांचं हित होणार नसेल तर ते राजकारण करण्यामध्ये फार काही अर्थ आहे असं मला अजिबात वाटत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आम्ही कुणावरती अन्याय करत नाही, पण आम्ही कुणाचा अन्याय सहन करणार नाही. जशास तसं उत्तर देण्याची भूमिका राहील. हिंदू कार्यकर्त्यांना कुणी टार्गेट केलं तर त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं उत्तर देण्यात येईल. लव जिहादच्या घटना, लँड जिहादच्या घटना किंवा गो बचाव मोहिमेमध्ये पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी अत्यंत गंभीरपणे, अत्यंत सिरियसपणे हा विषय घेण्याची आवश्यकता आहे. आणि जिथं जिथं मदत लागेल तिथं त्यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी पाठबळ उभा करावं.